हाय फ्रेंड, बघा का म्हणत आहे.
हॅलो,
हॅलो,
काय चाललंय नितीन?
काय होता ते फोन करताय? पैसे पाठवले तुम्हाला मी.
अरे पैशासाठी नाही फोन केला बाळा मी.
कसं फोन करा, मीटिंग चालू आहे माझी.
अरे जवान तवा मीटिंग चालू असती.
तर आता तसलंच काम आहे सगळे, ऑनलाईन मिटिंग असते. आज परत संध्याकाळी अं, बाहेर जावं लागतं, तिथं कला क्लायंटला भेटावं लागतं, क्लायंट माझ्याकडे घरी येतात आणि तुम्ही फोन करून मला जर सारखं डिस्टर्ब करत असणार तर पैसे पाठवले तुम्ही, बघायचं ना तेवढंच.
अरे पण बापाने कोणासंग बोलायचं मग? हा,
नाही मोबाईल मध्ये बघत बसायचं काहीतरी.
क्या बात है,
अरे बाबा मोबाईल नाही, पोराला बघावं वाटतंय आता. नातवंडांना एकदा घेऊन ये इकडं.
मजा आली व्हिडिओमध्ये.
ते खेळत आहे, तुम्ही कशाला त्या हा
अरे पण नाही तर मला तरी तिकडं घेऊन जायची सोय कर काहीतरी.
इथं तुम्हाला काय कळणार आहे का? इथं इथलं शहर काय, इथं रा वागायचं कसं, तिथं तुम्हाला लक्ष द्यायला शहरात समजणार आहे का?
वाव,
हम्म?
अरे
इंग्लिश येते का तुम्हाला? इंग्लिश मध्ये बोलतात सगळीकडे.
अरे बाबा शहरात नाही हिंडत मी, मी घरात बसून राहीन, पण मला पोरा बाळांना बघू दे.
हे तात्या तुमचं नाही, मला अजिबातच पटतच नाही माहिती का? तुम्ही ना तुम्ही तिथंच राहा आपलं गपचीप का खा प्या मस्त राहा. तुम्हाला पैसे पाठवत जाईल मी लागले. हा अजून लागलं तर अजून सांगा.
अरे बाबा पैशाचं काय करतो, इकडं नातवंड बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय रे.
तात्या मला तुम्ही थांबा, मी नंतर करीन फोन. आता तुम्ही फोन करू नका मला.
अरे ऐकून तर घे. अरे
तात्या, तात्या उठा. अहो थोडंसं डाळ भात आणलं होतं खायला. उठा ना, खा ना थोडं.
नको अगं पोरी,
बरं.
भूकच नाही, राहू दे तिकडं बाजूला,
बरं बरं
मी खाईन नंतर.
बरं बरं.
Bye friend.
ते मग अं, नितीन दादाचा फोन बिन काय आला का नाही? कधी येणार आहे ती?
आला होता ना फोन त्याचा,
बघा बापाची दशा काय केली, बाप
हा का?
कायम करीत असतोय बघ फोन मला.
पोराचं
बरं.
मला तर म्हणला नातवंड घेऊन येतो सगळी इथं.
कौतुक करत आहे.